Mister Amol Korvi, Amol Korvi.
लग्न, मिरवणूक आणि स्टेज शोसाठी लाईट शो, स्क्रीन, साऊंड आणि स्पेशल इफेक्टसाठी फक्त VIP वेन गडहिंग्लज.
क्वालिटीचा शेवट VIP वेन.
साहेब आम्हाला न्याय मिळवून दिल्यात आभारी मानतो.
गडहिंग्लज नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांची प्रशासन आणि ठेकेदार यांच्याशी झालेली बैठक समाप्त झालेली आहे.
ज्यावेळी आपलं टेंडर चालू झालं, तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, मी तुम्हाला पहिला मला घंटागाडीकडे माणसं पाहिजेत, आपली ह्यात ज्यादा माणसं आहेत, तुम्ही ह्यातली माणसं तिकडे द्या म्हणलं होतं का नव्हतं? ही आपली चर्चा झाली होती का? विचारलं होतं का नव्हतं? तुम्ही पण बोला, मी माझं मत पहिला मांडतो, सगळ्यांना कळू दे नेमकी काय व्हायला लागलंय. चुका म्हणजे कुणाचा आमचं गैरसमज होत असेल किंवा तुमचा गैरसमज होत असेल. त्याच्यानंतर मला गटरीला 4 माणसं द्यायची होती, मी यांना पहिला अप्रोच केला होता, तुम्ही पण सांगायचं केला होता का नव्हता, मी विचारलंय का नाही, विचारलंय का नाही? मी साहेब यांना म्हटलं मला गटरीसाठी माणसं द्या, कुठली द्या की लोटपमध्ये ऑलरेडी जास्त माणसं आहेत त्यातली तुम्ही नावं काढून द्या, हे पण म्हणलं होतं का नाही? तुमचं तुम्ही नावं काढून द्या हे पण म्हणलं होतं का नाही? मला माहित आहे का मी कोणाला सांगायला गेलं तर माझं ऐकणार का? मला तुम्ही 5-6 जण जी कंटिन्यू भेटताय त्या 5-6 जणांची सोडली तर कुणाचेही चेहरे माहित नाही. ज्या त्यावेळी विचारलंय की द्या म्हणून, ह्यांनी दिले नाहीत. ह्यांनी दिले नसल्यानंतर 4 पोरं मी हुडकून हुडकून इथनं शहरातनं मला रेफरन्स मिळाला, शहरातलीच 4 पोरं घेतली, त्यांचा जो पगार असेल तो ठरवला, त्यांचा 8 तासाचा पगार आणि त्यांना 6 ते 2 ला आपण कामावर घेतलं. मग ह्यांचं म्हणणं काय आहे, तुम्ही त्यांना आमच्यातनं फोडलंय आणि मॅनेज करून तुम्ही त्यांच्याबरोबर पगार ठरवून ते घेतले. मग मी काय करू, माणसं घ्यायची का नाही घ्यायची? तुम्ही पण नाही आला तर मला पर्यायी माणसं घेऊन काम करायला पाहिजे का मी पण तसंच बसायला पाहिजे?
काम तर बंद करायचं नाही.
मग आम्ही कुठलीही गोष्ट एक सिंगल साहेब गोष्ट असते, मी ह्यांना विचारलेली नाही.
आणि गवत मग इथं लावायला मला जर मनुष्यबळ नसेल तर आहे त्याच्यामध्ये मला कॉन्ट्रॅक्टरला सूचना देणं गरजेचं आहे की हे असं असं करावं लागेल, कारण ह्याच्यापेक्षा पैसा वेगळा आपण काय आणू शकत नाही. दुसरा विषय, माझ्याकडे पेमेंट वाढवून देण्याचा विषय ह्याच्यापूर्वी काय आला नव्हता, आला असला तरी तो तुम्ही आणि कॉन्ट्रॅक्टरमधला विषय आहे, म्हणजे त्या दिलेल्या रकमेत ते कसं बसवायचं. आता तुम्ही जे सांगितलं त्यांना मान्य असेल तर आमची काय हरकत नाही. त्यात पेमेंट आम्ही सगळं ओव्हरऑल पेमेंट कोणाला द्यायला लागलोय? कंत्राटदारांना द्यायला, ते तुम्हाला देणार. पण त्याच्यात तुम्ही जे कॅल्क्युलेशन सांगताय त्याचा आधी थोडासा अभ्यास करून बघा. इथं 622 सांगितलं आणि तुम्ही आता किती आकडा सांगितला?
706 रुपये.
706 रुपये. किती किती रुपये वाढले? 80 रुपये वाढले, बरोबर?
706.
तुम्ही आता काम किती तास करायला लागलाय? त्यांनी हक्कानं वाढवून द्यायला पाहिजे, देऊ देत ते. तुम्ही जर ते सांगतील 4 तासाचं काम तर तुम्हाला 4 तास काम जागेवर करावं लागेल, तुम्हाला 8:30ला जाऊन चालणार नाही. हे मान्य आहे काय? कारण हे लांबीप्रमाणे नाही, ऑलरेडी सफाई मजदूर पुरवठा जे ह्यांनी आता रेट सांगितला आहे ते मनुष्यबळाचा रेट आहे, तर तिथं तुम्ही जे तेवढं तास करतील ते काम तेवढं पेमेंट देतील. समजा तुमचं ठरलं की 9 वाजेपर्यंत आम्ही गटर गवतला करणार, 3 तासाचं देतील.
ते बरोबर बसणार त्याच्यात. हे कॅल्क्युलेशन पण बघा. मग ह्याच्याबद्दल कुणाचं जिथं कुणाचं दुमत नाही. जर तुम्ही 4 तास करत असाल फुलमध्ये तर 4 तासच द्यावं त्यांनी, 3 तासाचं केलं तर त्यांनी 3 तासाचं द्यावं. आणि रेग्युलर विषय आला 80 रुपये, 80 मध्ये 8 तासांना भागलं तर 10 रुपयाचा पर तासाला डिफरन्स याला आहे. ह्याच्यामध्ये 3 तास करायचं काय 4 तास हे बसून तुम्ही ठरवू शकताय. हे काय आमच्या लेवलचा विषय नाही. तुमची तडजोड झाली की आमचा काय त्याच्यामध्ये विषय.
स्वीपिंग मशीननं करता येते असं त्यांचं मत आहे.
हो आहे ना, ते आहे.
समजा एक तुम्ही कुठला तर कॉन्ट्रॅक्टर आहे, कॉन्ट्रॅक्टर असल्यानंतर तुम्ही ते काम कमीत कमी बजेटमध्ये होतंय का नाही हे बघणार का नाही बघणार?
स्वाभाविक आहे, हो.
त्याप्रमाणे मी पण माझं बघितलं तर काय माझी चूक नाही आहे त्यात.
नाही सर, प्रॉफिट तुम्हाला मिळालं पाहिजे.
मी काय बाबा हे मी बघत असताना समजा उद्या मी मशीन एखादं आणलं आणि मशीन चालवायचं म्हटलं आणि मला जर 25च माणसं पाहिजे असतील तर मग जबरदस्ती आहे का की बाबा 80च माणसं घेऊन काम करायला पाहिजे, तुम्ही मशीन चालवायचंच नाही, असं काय कुठं आहे का नियमात?
असं नियमात नाही.
आम्ही
आपल्याकडे स्वीपिंग मशीन आलेलं आहे आणि मी टेंडरच्या कंडिशनला अट टाकले, जर आमचं घेतलं घ्यायला लावलं आम्ही तर भाडं तुम्ही द्यायचं म्हणून. उद्या मशीन चालू केलं तर अजून माणसं कमी करावी लागणार आहेत. हे पण अजून आपण ते करायला नाही, तुमच्या ह्याच्यावर हे होऊ नये म्हणून ते ऑलरेडी आमची 4 वेळा चर्चा झाली आणि त्या टेंडर कंडिशनमध्ये मी तो क्लॉज टाकलेला आहे. मशीन चालू करू काय स्वीपिंगचं?
साहेब म्हणत होते की बाबा त्यांना असं वाटायला की ह्यात मक्तेदार लॉसमध्ये आहे का, तर 100% जर तसं वाटत असेल आम्हाला लई पैसे मिळतात, तर मी ह्या सगळ्यांना बोललोय, मी तुमच्या समोर एक जबाबदारीने मी म्हणतो, तुम्ही कुणीही एक माणूस द्या जो हे काम बघायला तयार असेल. 1 तारखेला मी माझं सगळं काम त्यांच्याकडे हँडओव्हर करतो, तिथनं पुढे ती काम करू द्या. तुमच्या सगळ्या अपेक्षा तुम्हाला ज्या काय असतील त्या तुमच्या माणसाकडे सगळ्या पूर्ण.
ते शहरातले कामगार आहेत, आपला त्यांचा विषय संपवायचा आहे. कॉन्ट्रॅक्टर पण आपला चांगलं स्वच्छतेचं काम करावं आहे, त्याला टिकवायचं, प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. कोण तर काय तर सांगताय म्हणून आपण ते करायचं नाही. विषय त्यांचा मुद्द्यावर
मुडीत घालायला
ते तुला सांगायला मी आता त्यांचा मुद्द्यावरचा विषय काय आहे नामदेवदा, तुमचा गटर कर्मचाऱ्यांचा विषय आहे, गटर काम त्यांचा थोडा मोबदला वाढवून द्या, त्यांचं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यावर मूळ मुद्द्यावर चर्चा करा. विषय 1 मिनिटात संपतोय साहेब.
तो आणि पासबुकचा विषय झाला.
पासबुक द्या आणि त्याचे पैसे जमा झालेले SMS द्वारा त्यांना मेसेज जाऊ दे.
व्हिडिओमध्ये पण मी बघितलं, आपल्यातलेच काही सहकारी म्हणतात की आम्हाला त्यात घाणीत हात घालायला लागतोय, हे करायला लागतोय. पण आम्ही ह्यातल्या इथं सगळेजण आता घंटागाडीवाले पण उपस्थित आहे. आम्ही सक्त सूचना दिल्या होत्या की पहिलं 1 महिना काउन्सिलिंग झाल्यानंतर तुम्ही घेऊ नका कचरा, जर एकत्र देत असतील नागरिकाची ती जबाबदारी आहे आणि नागरिकांना ते वेगळं देणं ही प्रायमरी जबाबदारी त्याची आहे, ना की आपल्या कर्मचाऱ्यांना त्यांचं सगळं वेगळं करून घ्यायची जबाबदारी आपल्या कर्मचारी.
आरोग्यासाठी ते वापरा, आणि जर नसतील तर मी तुम्हाला विचारणार, लक्षात घ्या, गमबूट कुठं आहे, मास्क कुठं आहे, मी विचारणार नसतील तर वापरायचंच ते तुम्ही
अपील करता नागरिकांना सांगा जर मास्क वापरले तर फोटो काढून पाठवा.
विचारा त्याला किती घातले ते.
तुम्ही एकटे नाही होत,
गडहिंग्लज नगरपालिकेच्या स्वच्छता कामगारांनी जे आंदोलन सुरू केलेलं होतं त्या आंदोलनाचा आज अंतिम टप्पा होता असं आम्हाला म्हणता येईल. आज ढोबळमानाने कंत्राटदार, स्थानिक प्रतिनिधी, आमच्या युनियनचे प्रतिनिधी आणि कामगार प्रतिनिधी एकत्रपणे आम्ही सगळ्यांनी चर्चा करून, कंत्राटदार आता संदीप पाटील साहेब आपल्याबरोबर आहेत, स्थानिक आपले कार्यकर्ते सगळे आहेत इकडे, चर्चा करून त्यामध्ये मध्यम मार्ग काढून काही 11 मुद्द्यांवर आम्ही एकमत केलेलं आहे आणि त्या मुद्द्यांच्या आधारे इथून पुढे वर्षभर पुढचं स्वच्छता कामगार आणि कंत्राटदार एक हातात हात घालून गडहिंग्लजच्या नागरिकांना त्रास होणार नाही असं कर्तव्य पार पाडणार आहे. गडहिंग्लज चांगलं स्वच्छ सुंदर शहर राहील आणि स्वच्छता कामगारांचं माणुसकी म्हणून त्यांचा जो हक्क आहे तो त्यांना मिळणारच आहे आणि ह्या सगळ्यांना मिळण्याचं कर्तव्य कंत्राटदारातर्फे पूर्ण केलं जाईल. त्यामुळे आमचं हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे असं आम्ही म्हणू शकतो आणि या सगळ्यांच्या कामगारांच्या एकजुटीचा विषय झाला आहे आणि ठेकेदारांनी, पाटील साहेबांनी सुद्धा एक पाऊल पुढे येऊन कामगारांची सुद्धा काळजी घेण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे हे आंदोलन संपलेलं आहे आणि इथून पुढे गडहिंग्लजच्या नागरिकांना याचा चांगला अनुभव येईल.
त्यांच्या सर्वांच्या सहमताने काही मुद्दे मान्य करून आम्ही हा संप म्हणजे एकत्रितरित्या संपुष्टात आणलेला आहे. काही चुकीच्या गैरसमजामुळं ह्या गोष्टी घडल्या, त्याबद्दल मी आणि त्याच्याबद्दल शहरवासियांना जर काय त्याच्यातून असुविधा मिळाली असेल तर मी त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि इथून पुढे अशा पद्धतीचं काही होणार नाही आणि एक समन्वय साधून जो आमचा कार्यकाळ आम्हाला इथं काम करण्याची संधी मिळालेला आहे तो आम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण करू.
गेले 2-3 दिवस आमच्यासाठी जे काही त्रास झालेला आहे त्यासाठी आम्ही अगोदर कामगार ह्याच्या वतीने मी माफी मागतो. यापुढे गडहिंग्लजकरांना कोणताही त्रास होणार नाही यासाठी आम्ही दखल घेतो आणि मी त्यांची परत एकदा माफी.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
कामगार एकजुटीचा,
कामगार एकजुटीचा,
गर्जना संघटनेचा.